नमस्कार, मी संतोष धुमाळ आणि आपण बघत आहात माझं युट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. आज मी ज्या गावामध्ये आहे त्या गावातल्या शेतकऱ्याचा आपण परिचय करून घेऊ. मी कॅमेरा माझ्या हातात घेणार आहे आणि या कांद्याच्या एका क्षेत्रावरती आपण आलेलो आहोत, तर जाणून घेऊ आपण शेतकऱ्याकडून या कांद्याच्या संदर्भातली माहिती. भाऊ राम राम.
नमस्कार सर, राम राम.
तुमचा पूर्ण नाव सांगा.
राजेंद्र भाऊसाहेब सोमवंशी, गाव पानवी, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हा. छत्रपती संभाजीनगर. हा कांदा आहे, किती क्षेत्र आहे कांद्याचं?
हे 1.5 एकर कांदा आहे.
1.5 एकर आहे. आणि केव्हाची लागवडी?
31 डिसेंबर.
31 डिसेंबर. कांदा आपण नंतर बघू, पहिले हे सांगा की तुम्ही याला खाली रासायनिक खत काय टाकलंय?
अजिबात टाकलं नाही सर.
एकही दाणा रासायनिक खताचा नाही.
नाही, एकही दाणा रासायनिक खत टाकलं.
बरं, सेंद्रिय खत काही?
हा, सेंद्रिय टाकलेलं आहे.
सेंद्रिय टाकलेलं आहे, ठीक आहे. किती बॅग टाकलेले आहेत?
10 बॅग टाकले सर.
सेंद्रिय खताच्या 10 बॅग टाकलेल्या आहेत.
हा, 10 बॅग टाकल्या.
एका बॅगची किंमत काय आहे?
550 रुपये.
550 रुपयाच्या आसपास आहे. ते तुम्ही लोकलला जे काय तुम्हाला योग्य वाटलं ते तुम्ही खत टाकले.
हो.
बरं, आता याला फवारण्या किती झाल्या?
2 झाले फवारणी सर.
2 फवारण्या झाल्या.
हा.
तुम्हाला एका फवारणीचा खर्च किती आला?
एका आपल्याला सर 10 पंप लागते.
10 पंप लागतात, म्हणजे समजा किती लिटरचा पंप आहे?
हा. 20 लिटर.
20 लिटरचा आहे, म्हणजे जवळपास आपण 12 पंप धरू.
हो.
म्हणजे तुम्हाला लागल्या 4 पुड्या, 400 रुपये.
4 पुड्या, 400 रुपये.
एका फवारणीचा खर्च 400 रुपये, दुसऱ्या फवारणीचा खर्च 400 रुपये, हे 800 रुपये.
400 रुपये, 400 रुपये असं. 800 रुपये.
बर, त्याच्यामध्ये तुम्ही कोणतं कीटकनाशक फवारलंय?
काहीच नाही फवारलं.
सेंद्रिय, रासायनिक दोन्ही नाही.
काहीच नाही, काहीच नाही, नाही.
बुरशीनाशक फवारलंय? सेंद्रिय, रासायनिक कुठलंच नाही.
नाही, अजिबात नाही.
फक्त आपण आपल्याला याला किती रुपये धरला पण 800 रुपयात 2 फवारण्या झाल्या.
800 रुपये 2 फवारण्या झाल्या.
किती एकर कांद्याला?
1.5 एकर कांदा.
तर चला शेतकरी बंधूंनो, आता हा कांदा बघूया आपण. आधी मी तुम्हाला पात दाखवतो. काढू नको भैया, काढू नको, आताच नाही, समोर काढायचा तो आपल्याला. आधी तुम्ही काय करा, मध्ये या आणि कुठतरी उभं राहून पात कुठे लागते मला दाखवा जरा. माझ्यासारखा ही तुमच्या बाजूलाच हा तो पाय लागला तीच पात दाखवा. ही ही हा, ही साधारण तुमच्या गुडघ्यापर्यंत आहे. लागवड केव्हाची म्हणले तुम्ही?
31 डिसेंबर.
31 डिसेंबर. बापरे, 31 साजरा केला तुम्ही. आता तुमच्या हिशोबाने छोट्यात छोटा पण आणि मोठ्यात मोठा पण कांदा तुम्ही काढून दाखवा. हा छोट्यात छोटा कांदा आहे. बर, आणि मोठ्यात मोठा थोडं उन्हात घेतो मी. 31 डिसेंबर म्हणजे 31 जानेवारी, 31 फेब्रुवारी आणि हे वरचे 31 जानेवारी, 31 फेब्रुवारी आणि हे वरचे 10.
हा मोठ्यात मोठा कांदा आहे. बर, हा सगळ्यात छोटा आणि हा मोठा. याची पात मोजा या कांद्याची.
1, 2,
हा. हा.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हा. हा. 7, 8, 9, 10. 10 पात आहे. याची मोजा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8.
8. अच्छा, आणि याला स्प्रिंकलरनी पाणी आहे सध्या, नाही का?
हा, सध्या स्प्रिंकलर.
हा स्प्रिंकलर चालू आहे, तुम्हाला दिसतोय याच्यामध्ये. आणि हा कांदा आहे. आता उन्हाच्या विरुद्ध दिशेने थोडासा तो पिवळसर वाटेल आणि या बाजूने असं दाखवलं की तो हिरवा वाटेल. तर अशा पद्धतीने कमी खर्चाची शेती करण्याचा प्रयत्न आहे. कमी खर्च म्हणजे हा पहिला प्लॉट मी असा पाहिलाय की ज्याला पूर्ण सेंद्रिय खत आहे आणि जवळपास समजा 5,500च्या आसपास असेल किंमत 10 बॅगची.
हो.
हा?
हा, 5,500.
5,500 रुपये खर्च आहे. आणि हा काय प्रकार आहे, मध्ये नाली दिसतीये आणि मग असं?
बेड पाडलेले सर याला.
अच्छा, म्हणजे बेडवर लागवड आहे.
ठिबकची पद्धत अवलंबली आहे, पण आपण ठिबक नाही टाकलं, याला नालीन पाणी सोडणार आपण सर.
बर. अच्छा, आणि एका बेडची रुंदी किती आहे?
3.5 फूट.
3.5 फूट. हा, तर अशा पद्धतीचा कांदा आहे. आणि आश्चर्याची गोष्ट ही आहे की याला एकही रासायनिक फवारणी नाही, विशेष म्हणजे एकही कीटकनाशक नाही, बुरशीनाशक नाही. तर म्हणून आम्ही म्हणत असतो की बघत राहा माझं YouTube channel Santosh Dhumal शेतकरी मित्र. पिकासोबत जमिनीचीही काळजी आणि खिशाचीही काळजी. पाणी दिलेलं असल्यामुळे जास्त आतमध्ये जाता येत नाही आम्हाला.
हा.
तो तिथपर्यंत शेवटपर्यंत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलाय मध्ये, कारण आता स्प्रिंकलरला पलटी दिली त्यांनी.
मानला काय तुम्हाला?
हा. त्याची
तर अशा पद्धतीने खर्च कमी झाला तर शेतकरी थोडासा नफ्यात राहील, म्हणून आपण प्रयत्न करतोय.
नाही ग्रामसेवक साहेबाची नाही, त्याची चाली बोलून कमी कोच फोन.
धन्यवाद.
हा ना, ती येऊन बसलं 3 40.
है ना?